साताऱ्याच्या राजकारणात आता एका नव्या शत्रुत्वाची सुरुवात होत आहे. एका बाजूला राज्याचे ग्रामविकास मंत्री व भाजप नेते जयकुमार गोरे, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आक्रमक नेते आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई. दोघेही पश्चिम महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज आणि मास लीडर. दोघेही राज्याच्या सत्तेत सहभागी, एकमेकांचे मित्र. पण आता हे दोघे एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत आणि याचं निमित्त आहे सातारा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद. सातारा जिल्हा परिषदेच्या निकालांनी राज्याचे राजकारण पूर्णपणे ढवळून काढलं आहे. सत्तेच्या सारीपाटावर आता महायुतीमधीलच मित्रपक्ष एकमेकांसमोर शड्डू ठोकून उभे आहेत. मैत्री विसरा, आता सत्ता महत्त्वाची, असाच काहीसा पवित्रा साताऱ्यात आता पाहायला मिळतोय. या दोघांमधील संघर्षाने साताऱ्याच्या राजकारणात एक नवी ठिणगी टाकली आहे. साताऱ्याच्या मातीतील यंदाचा निवडणूक निकाल कमालीचा धक्कादायक लागला आहे. कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. जिल्हा परिषदेच्या एकूण जागांपैकी बहुमतासाठी तेहतीस हा मॅजिक फिगर गाठणं आवश्यक आहे. मात्र निकालानंतरचं चित्र असं आहे. भारतीय जनता पक्षाला सत्तावीस जागा मिळाल्या आहेत, म्हणजेच भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला वीस जागा मिळाल्या आहेत, तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला पंधरा जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला एक जागा आणि अपक्षांना दोन जागा मिळाल्या आहेत. भाजप सत्तावीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी बहुमताच्या तेहतीस आकड्यांपासून ते सहा जागा दूर आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आले तर हा आकडा पस्तीसवर जातो, जो बहुमतासाठी पुरेसा आहे. याच गणितामुळे आता साताऱ्यात सत्तेचा सस्पेन्स वाढला आहे. भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांनी साताऱ्यात भाजपचाच अध्यक्ष बसेल असं विधान केलं आहे. तर निकाल लागल्यापासून शिवसेना मंत्री शंभूराज देसाई यांनी साताऱ्यावर यावेळेस शिवसेनेचा अध्यक्ष बसवण्याची प्लॅनिंग सुरू केली आहे. आता यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील यांनी सुद्धा शिवसेनेसोबत सत्ता स्थापन करण्याचे संकेत दिले आहेत. जर असं झालं तर साताऱ्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची सत्ता येईल आणि भाजप सत्तेबाहेर जाईल. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचे मिळून पस्तीस सदस्य संख्या होते, म्हणजेच बहुमतासाठी आवश्यक असणाऱ्या तेहतीस जागांचा टप्पा सहज पार होतोय. यामुळेच सध्या साताऱ्यात सत्ता स्थापनेसाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. मंत्री जयकुमार गोरे यांनी साताऱ्यात भाजपचाच अध्यक्ष बसेल असं विधान करून थेट शंभूराज देसाई आणि राष्ट्रवादीला आव्हान दिलं आहे. नक्की काय घडतंय साताऱ्यात? शंभूराज देसाई आणि जयकुमार गोरे यांच्यातला हा संघर्ष अजून पेटणार का आणि नक्की कोणाचा बसणार अध्यक्ष, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. भाजपचे नेते आणि मंत्री जयकुमार गोरे यांनी साताऱ्यात कार्यकर्त्यांशी बोलताना रणशिंग फुंकला आहे. गोरेंची शैली नेहमीच आक्रमक राहिली आहे आणि त्यांनी ती पुन्हा एकदा सिद्ध केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आकडे काहीही सांगत असले तरी साताऱ्याचा जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष बसणार.
गोरे म्हणतात की निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष भाजप आहे, त्यामुळे नैसर्गिक दावा आमचाच आहे. जागा कमी आल्या म्हणून आम्ही अध्यक्षपद सोडणार नाही, असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. विशेष म्हणजे त्यांनी थेट हा इशारा दिला आहे की काही लोक विमानाने मुंबईला जात आहेत किंवा सहलीला जात आहेत, पण शेवटी त्यांना साताऱ्यातच यावं लागेल. हा टोला त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या त्या नेत्यांना लगावला जे भाजपला सत्तेबाहेर ठेवण्यासाठी सध्या फिल्डिंग लावत आहेत. जयकुमार गोरेंनी हे स्पष्ट केलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशी त्यांची सविस्तर चर्चा झाली असून सत्तेसाठी लागणारी बेरीज जुळवण्यासाठी त्यांना वरिष्ठांकडून हिरवा कंदील मिळाला आहे. भाजप आता फोडाफोडीचं राजकारण करणार की अपक्षांना सोबत घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर दुसरीकडं जिल्ह्याचे पालकमंत्री shambhuraj desai यांनी जयकुमार गोरेंच्या दाव्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. देसाईंनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं की आमचा प्लॅन ए तयार आहे, आम्हाला कोणत्याही प्लॅन बीची गरज नाही. देसाईंच्या मते शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पस्तीस जागांचं भक्कम बहुमत आहे. देसाईंचं म्हणणं आहे की राज्यात आपण महायुतीत असलो तरी स्थानिक पातळीवर समीकरणं वेगळी असतात. सांगलीच्या राजकारणावरून त्यांनी भाजपवर जी टीका केली ती साताऱ्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची ठरते. एका लुगड्याने कोणी म्हातारी होत नाही असं म्हणत त्यांनी भाजपच्या सोयीस्कर राजकारणावर प्रहार केला होता. शंभूराज देसाईंचं गणित स्पष्ट आहे. भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचा आणि राष्ट्रवादीच्या मदतीनं जिल्हा परिषदेवर भगवा फडकवायचा. शिवसेनेची भूमिका काय असेल हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठरवतील, पण भाजपला एकतर्फी सत्ता मिळू देणार नाही असा चंगच शंभूराज देसाईंनी बांधलेला दिसतोय. या संपूर्ण संघर्षात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री मकरंद आबा पाटील यांची भूमिका किंगमेकरची ठरली आहे. राष्ट्रवादीकडे वीस जागा आहेत. जर मकरंद पाटील यांनी शंभूराज देसाईंना साथ दिली तर भाजपला सत्तेपासून दूर राहणं भाग पडेल. मात्र जर राज्याच्या राजकारणातील दबावामुळे किंवा वरिष्ठांच्या आदेशामुळे राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा दिला तर मंत्री जयकुमार गोरेंचा दावा खरा ठरेल. सध्या तरी मकरंद पाटील शांत असले तरी पडद्यामागे राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या हालचाली वेगवान झाल्या आहेत. साताऱ्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचे वर्चस्व किती जुनं आहे हे समजून घेण्यासाठी दोन हजार सतराच्या निकालांकडे वळणं आवश्यक आहे. दोन हजार सतरामध्ये चित्र पूर्णपणे वेगळं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या, म्हणजेच साताऱ्यात राष्ट्रवादीची बहुमताची सत्ता होती. तर काँग्रेसला सात जागा होत्या, भाजपला सहा जागा होत्या, शिवसेनेला फक्त दोन जागा तर इतरांना तेरा जागा मिळाल्या होत्या. दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीने एक हाती सत्ता मिळवली होती, पण दोन हजार सव्वीसमध्ये राष्ट्रवादीची ताकद घटली असून भाजपने सहा जागांवरून थेट सत्तावीस जागापर्यंत झेप घेतली आहे. भाजपची ही वाढलेली शक्तीच आज संघर्षाचं मुख्य कारण ठरले आहे.
मागच्या वेळी शिवसेनेला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या, पण आता शिवसेना थेट पंधरा जागांवरती आली आहे. साताऱ्यातील या वादात भाजपचे दिग्गज नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही उडी घेतली आहे. शंभूराज देसाईंच्या टीकेला उत्तर देताना पाटील यांनी सांगलीच्या राजकारणाचा दाखला दिला. तुमच्यामुळे भाजपचे उमेदवार पडले तरीही आम्ही युती धर्म पाळला असं म्हणत त्यांनी शिवसेनेला आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला. अजितदादांच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला म्हणून आम्ही सत्ता स्थापन केली, यात आमचा काय दोष, असा सवाल करत त्यांनी महायुतीमधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आणले आहे. आम्ही काहीतरी वेगळं बोलू शकतो असा सूचक इशारा देत त्यांनी शिवसेनेला सबुरीचा सल्ला दिला आहे. साताऱ्यात आता फोडाफोडीच्या राजकारणाची टांगती तलवार आहे. जयकुमार गोरे म्हणतात त्याप्रमाणे आम्ही बेरीज कशी करायची हे जाणतो. याचा अर्थ असा की भाजप काहीही करून तेहतीस हा आकडा गाठण्यासाठी प्रयत्न करणार. दुसरीकडे शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील यांची जोडी भाजपला रोखण्यासाठी आता सज्ज झाली आहे. यात पहिली शक्यता अशी आहे की भाजप काही अपक्ष किंवा मित्र पक्षातील नाराज सदस्यांना फोडून सत्ता स्थापन करेल. दुसरी शक्यता अशी आहे की राज्याच्या पातळीवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हस्तक्षेप करतील आणि साताऱ्याचा फॉर्म्युला ठरवून देतील. तर तिसरी शक्यता अशी आहे की शंभूराज देसाई आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपला मोठा धक्का देतील आणि महायुतीत असूनही विरोधी बाकावर बसायला भाग पडतील. सातारा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार? जयकुमार गोरेंचा शब्द खरा ठरणार की शंभूराज देसाईंचा प्लॅन ए यशस्वी होणार? साताऱ्याच्या गादीचा आशीर्वाद नक्की कोणाला मिळणार हे आता पाहणं रंजक ठरणार आहे. हा संघर्ष केवळ एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील ताकदीच्या संघर्षाची ही एक छोटी झलक मानली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जयकुमार गोरे विरुद्ध शंभूराज देसाई यांच्यात कोण भारी पडेल? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.